Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. कुप्रसिद्ध IAS अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर कायदेशीर धमक्या देत बंदूक आणि खासगी भाड्यानं घेतलेल्या बाउन्सरचा वापर करून जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करताना या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. पोलीस कर्मचारी आणि पत्रकारांना उद्धटपणे आव्हान देताना काल सर्वांनी पाहिलंच. संपूर्ण कुटुंब अप्रामाणिक आणि बेकायदेशीर वर्तनात गुंतलेलं आहे.
मालक आहे मी.
माझी पण जागा असेल मूळ मालक, कागद 7/12 माझ्यावर आहे.
मी मूळ मालक आहे.
7/12 माझ्या नावावर आहे.
कोर्टाचं आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
आणि मग हे करा. घे रे सगळं ते.
हा, कसं काय घ्यायचं बघतो. घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे. कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
ठीक आहे. काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेली कोर्टात.
हा.
जेव्हा कोर्टात निकाल येईल ना, तेव्हा
हा, मी तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार. काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
बरं, होऊ
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला कोणी सांगत नाही.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे मॅडम, ऐका.
असू द्या, तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
मॅडम, तुम्ही आम्हाला का त्रास देताय? ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही, कायदेशीर मला सांगितलेलं.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
नाही, आहोत. तुम्ही
ए,
हा?
असू द्या, सुशिक्षित असू द्या.
आमदारच्या मॅडमला आहे ना, काढ हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही, नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत? तुम्ही पण काढा तर काढा, तुम्ही पण काढा. हा.
कोर्टात केस चालू असताना
असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही तुम्ही करू नका म्हणून.
तोंड दाखव ना जरा.
कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून.
तोंड दाखव ना तुझं मला. हा, तुझं तोंड तर दाखव.
कोर्टाने सांगितलेलं आहे, तुम्ही करा. तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून.
काय करू नका? आणि ते घर
जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का? जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
मॅडम.
मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल असे पण मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते. कुठले? ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना.
मूळ मालक मी आहे, मूळ मालक.
आता नाव आहे का एक जे एकावर नाव आहे.
हा. पुढं नाव ना बघ ना सातबारा.
तू चल, अरे जोर बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं.
मग अरे तुरे बोलायचं म्हणजे मग नीट नीट सांगायचं.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.